योगेवाडीजवळ एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात, पंधरा प्रवासी जखमी, एकाची प्रकृती गंभीर. गुहागर विजापूर राज्यमार्गावर तासगाव तालुक्यातील योगेवाडी गावाजवळ आज सकाळी साडेसातच्या सुमारास एस टी बस आणि माल वाहतूक कंटेनर यांची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या अपघातात बस चालकासह पंधरा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमी प्रवासी जाखापूर तालुका कवठे महांकाळ परिसरातील असून ते गणपतीपुळे देवदर्शनासाठी निघाले होते. जोरदार धडकेमुळे बसचा पुढील भाग पूर्णपणे चकणाचूर झालाय. मालन दत्तात्रय पाटील वय सत्तर, काजल विशाल पाटील वय तीस, रुक्मिणी भीमराव पवार वय पंचावन्न, कमल वसंत पवार वय साठ, फुलाबाई गणपतराव पाटील वय साठ, रंजना दिलीप पाटील वय पंचेचाळीस, आदिरा विशाल पाटील वय सात, शालन वसंत पाटील वय पंचावन्न आणि गोरख तुकाराम पाटील वय पंचेचाळीस. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांचा यामध्ये समावेश आहे. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने मदतकार्य सुरू केलं. पोलीस पाटील मोहन सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत जखमींना प्रथम तासगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर गंभीर जखमींना सांगली सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आलंय. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. तासगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून अपघाताबाबत पुढील तपास सुरू आहे.